माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
अभिषेकचं नियोजन केलेलं होतं. 5 ब्राह्मणांना आपण त्यांना बोलवून ते यजमान आहे भगत, त्यांच्या हातून आपण ते अभिषेकचं नियोजन केलेलं आहे.
आमच्या सातारा गावाची जगज्जननी मरीमाता यांचा गुढीपाडव्यानिमित्त जो यात्रोत्सव दरवर्षी भरतो तो यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहात आणि उत्साहाने भरणार आहे. कारण मागच्या वर्षी जे आम्ही नियोजन केलेलं होतं त्यापेक्षा अधिक आणि चांगलं नियोजन यावर्षी आमचे अध्यक्ष देऊ सपकाळे आणि कार्याध्यक्ष भैया सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मागच्या वर्षी जे टी शर्ट वगैरे दिलेलं होतं त्यापेक्षा जास्त यावर्षी स्वयंसेवकांनी टी शर्ट घेतलेले आहे. नंतर यावर्षी आम्ही टेंटच्या माध्यमातून दुकानं आम्ही स्वतःच लावून देणार आहे दुकानदारांना. आणि त्या दुकानदारांना मागच्या वर्षी जो एक प्रसंग आम्हाला जाणवला होता की एक गरीब व्यक्ती कोरडी पोळी खात होती, तर यावर्षी आम्ही आयोजकांच्या वतीने सर्व जे दुकानदार असतील त्यांना पाण्याची बॉटल आणि खिचडी हा प्रसाद म्हणून आम्ही त्यांना देणार आहोत. नंतर LEDच्या माध्यमातून ज्या चोऱ्या चपाट्या होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी LED, 2 LED लावणार आहोत. नंतर 25 CCTV कॅमेरे हे सुद्धा आम्ही यावर्षी नियोजन केलेलं आहे, जेणेकरून जे चोर असतील किंवा जे मुलांची छेडखानी करणारे मुलं असतील त्यांच्यावर लक्ष राहण्यासाठी या अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि नक्कीच या वर्षाची यात्रासुद्धा मरीमातेच्या आशीर्वादाने सुखरूप आणि चांगल्या प्रकारे होईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
नमस्कार, सर्व नागरिकांना कळविण्यात येते की आपण सालाबादप्रमाणे मागच्या वर्षी पण यात्रेचं जी सुरुवात आहे ती आपण चंद्रमौली पंचमुखी महादेव यांच्या अभिषेक करूनच आपण यात्रेला सुरुवात केली होती. कारण अभिषेक करणं गरजेचं याच्याकरता आहे की जे आतापर्यंत विघ्न येत होते त्याला कुठेतरी महादेवांचा आशीर्वाद मिळेल, त्यापासून आपण सुरुवात करतोय. म्हणून यावर्षीसुद्धा आपण अभिषेकचं नियोजन केलेलं होतं. 5 ब्राह्मणांना आपण त्यांना बोलवून त्यांच्या हस्ते आपण आणि जे आपले जे महत्त्वाचे जे यजमान आहे भगत, त्यांच्या हातून आपण ते अभिषेकचं नियोजन केलेलं आहे.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घसनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घसनेचा पदर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.